वॉर्निंग, व्हिडिओमध्ये आम्ही पहिल्यांदा शिव्या दिलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओचा आवाज मोठा करून बघू नका, नाहीतर बापाचा मार खासाल. धन्यवाद.
ए नाना, तुझ्या आईचा दाना.
या आता बोलण्यामुळे तो लग्न होणार रे नाना.
नाही तर काय, लोकांना देते शिव्या आणि पोरीसाठी गाते वव्या. निखळ येड. सॉरी.
अरे माया बोलण्यामुळं नाही र, तुमच्या या वागण्यामुळंच मो लग्न होईना झालंय. बार बापे हो, तुम्ही जर मला साथ दिली तर मग लवकर लग्न होईल.
बाय नाना, अरे राहू दे, रडू नको. जा, सांग काय मदत करायची तुझी?
हा, तू सांग फक्त आम्हाला.
तू सांग फक्त, तुझी काय जे आहे ती मदत करू. हो, बोल, तुला काय पाहिजे?
अरे मला आजच पोरगी पाहायला जायचं होतं आणि मला कपडे सुद्धा नाहीत रे.
नाना.
मायला माया करता शर्ट बी नाही.
शर्ट? ए, ए रावल्या, शर्ट दे, शर्ट दे त्याला. ए, शर्ट दे रावल्या, रावल्या शर्ट दे, रावल्या शर्ट दे.
नाही, मी नाही देणार. शर्ट.
ए, ए, गप्प आहे, रडू नको. ए, गप, भेटलं ना शर्ट ना, आता काय रडायला तू? हा?
अरे पॅन्ट राहिली ना पण.
अरे किती रडतो ना, ना, बस कर की राव.
मायला आता पॅन्ट.
अरे गण्या. अरे तुम्हाला गावभर धुंडायलो मी तिकडे.
आईच्या रम्या, तू ह्या मो शर्ट घालवलं का? थांब आता, तुझी घडीच घालवतो का नाही पाय.
रम्या.
हाव दादा.
टाइम किती झाले रे, टाइम?
टाइम काय? टाइम अरे तू टाइम काय? आता पाय रावल्या वाजले, 2:30 वाजले रावल्या. 2:30.
काय का
हाय का हो नवरी? येडी, पांगळी, खुळी, कशी पण चालेल, नवरी आहे का हो नवरी?
आहे का हो नवरी, लंगडी, खुळी, काय कशी असू दे, आहे का?
बैरी, आंधळी नवरी आहे का हो नवरी?
नवरी आहे का? नवरी आहे का? नवरी आहे का?
दादा, उठ रे.
नवरी आहे का? नवरी आहे का? नवरा आहे का?
आहे का हो नवरी?
आहे का हो?
नवरी आहे का नवरी? आहे का नवरी?
हो, आहे नवरी. नवरदेव काय करते तुमचा?
नवरदेव म्हशी बहादर. अहो, 50-50 म्हशीचा मालक आहे, मालक. घराणं केवढं आहे?
लय मोठं आहे घराणं.
अहो, आमदारासंग बसणं उठणं आहे रोज. हे आम्हाला सोबत यायचे, 50-50 लाख दिले त्यानं. असं आहे नवरदेव आमचा.
देव तर लय भारी आहे, श्रीमंत घराणं.
अहो, हे तर काहीच नाही. त्या पुलाच्या पलीकडे 15 चार चाकी गाड्या सोडल्यात, 15.
पुरी सुटेल म्हणून आणले ना इकडे आम्ही.
मग काय, भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है, फक्त पोरगी नाही हो. बोलवा लवकर पोरीला.
असं म्हणता? थांबा, बोलवते पोरीला.
पदर तर उचला की वरी ते.
No, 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 no.